आपल्याला माहिती आहे मुंबई Nhava Sheva trans harbour link बाबत टोल बाबत मोठा वाद सुरू होता. पाचशे रुपयाच्या टोल बाबत काय निर्णय होतो याकडे लक्ष होतं आणि आता यासाठी अडीचशे रुपयाचा टोल आकारला जाणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. Shivdi Nhava Sheva trans harbour लिंकसाठी सागरी सेतूसाठी अडीचशे रुपयाचा टोल घेतला जाणार आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, काय नेमकं झालं कॅबिनेट बैठकीत?
नक्कीच सेतू जो सागरी महामार्ग आहे आणि या सागरी महामार्गाला ज्या पद्धतीने पाचशे रुपयाचा टोल लावण्यात येईल अशा पद्धतीच्या चर्चा सुरू होता. मात्र आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. तो म्हणजे आठशे रुपयामध्ये आता हा टोल आहे तो प्रवास करता येणार आहे. बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सागरी सेतूचं आहे ते उद्घाटन होईल आणि यानंतर या महामार्गावर जो टोल लावणार होता त्याची रक्कम कमी असावी अशी मागणी आहे.
नक्कीच गणेश गणेश तुम्हाला थांबवावं लागतंय कारण तुमचा आवाज स्पष्टपणे आमच्यापर्यंत येत नाहीये. मात्र तुम्ही जी माहिती दिलीत की आता यासाठी अडीचशे रुपयाची टोल आकारणी केली जाणार आहे, त्याबाबत सविस्तर माहिती पुन्हा तुमच्याकडनं घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.